हजान वृक्ष आपल्या घाटामध्ये एक आहे आणि जो याने खांब एक सुकी टांगळी त्यांनी पुरली समाधीस्थानी, संजीवन समाधीस्थानी, कुठे आळंदीला, तर तिला पानं फुटली. सुकी फांदी म्हणजे एकदम सुकलेली काडी टोचली समाधीजवळ, त्याला त्यांनी पानं फुटली. संजीवनी समाधी आहे. लहान मुलं आणि बोबडं जर बोलत असेल लहान, त्याला जर हे मधामधून दिलं चाटण रोज, तर ते हा हे ओवा, पान ओवा, भाजीचा ओवा.
हा हा बोबडं. हा. हा हो. पुस्तकं.
पुस्तकं प्रकाशित केलेली आहे. त्यातली माझं वनस्पती बाड म्हणून जे आहे 214 झाडांची माहिती, आणखी दुसरं 100 झाडांची माहिती, म्हणजे वनस्पती बाडमध्ये जी झाडं आली नाही त्या व्यतिरिक्तची 100 झाडं जी होती आपल्या परिसरातली म्हणा किंवा आहे, तर ही दोन पुस्तकं अत्यंत वृक्ष ज्यांना जाणून घ्यायचे आहेत, म्हणजे तर पुराण आपण जे म्हणतो अरे काय पुराण रामायण जुनं आहे झूट आहे, असं नाही आहे.
हा हा माझ्याकडे आहे. अ, हम्म, हम्म, हम्म. आता उपलब्ध आहेत? हो. औषध. हो हो.
तर ती आता सिद्ध झालं. अंतराळातल्या लोकांनी तिकडे गेल्यावर सांगितलं की अंतराळात जेव्हा मनुष्य जातो त्याची नक्की उंची वाढते, लांबी, आणि खूप वाढते ती.
हा, वाढते वाढते. हा.
हे आत्ता सिद्ध केलं तेव्हा तो जांबवंतांनी जे सांगितलं होतं ते किती बरोबर आहे हे बघा.
हम्म.
म्हणजे त्यावेळी घडलेल्या घटना आहेत त्या.
बरोबर आहे गणित.
आहे ना, ही बुशमेरी कुंडीत लावून त्याचं उत्पन्न घ्यायचं.
हा हा हा.
3 फूट उंच होते आणि पूर्ण सावली, जरा उन्हाचा कवडसाही पडता कामा नये.
हा हा. अ,
ते आता पिकत आली बघा बुशमेरी.
अच्छा अच्छा. हो हो हो, म्हणजे वेल नाही मिळत हा?
वेल नाही, हा झुडपी 3 फूटच वाढवायचा असतो आणि कुंडीमध्ये घरात मिरी तयार करता येते.
अरे वा, खूप छान.
ही जर तुम्ही 10 कुंड्या घेतल्या आणि मिरी केली तर तुम्हाला वर्षाला पुरून उरेल एवढी मिरी घरात मिळते आणि उरलेली विकता येते.
हा.
महाग आहे एकमेकाचा.
अरे वा.
हे साखरेच्या 200 पट गोड आहे बघा खाऊन.
अ, नंतर नंतर खाऊ की आताच खाऊ?
मधुपर्णी म्हणतात. नाही, आधीच खा, हे गोड आहे, ह्याचं काय बाधा नाही.
खरं सांगितलं तर मी आज खरं तर गुरुवर्यांकडे खूप काळाने आलो.
हे घ्या.
पूर्वी माझे नेहमीच त्यांच्याकडे येणं जाणं असायचं.
हा मधुपर्णी म्हणजे स्टिविया.
आणि त्यांची झाडं, खरं तर झाडं त्यांची गेली त्यामुळेच मला, त्यांनाही खूप दुःख झालं पण मलाही झालं, कारण मला आठवतं इथे ह्या भागामध्ये खूप सारी झाडं होती.
नाही, तशी पूर्ण गेली म्हणता येणार नाही अजूनही. मी आता
ना.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश भोईर आणि माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी नवीन विषय घेऊन आलेलो आहे. जे कोणी वृक्षप्रेमी आहेत, त्यांना झाडांची आवड आहे आणि काही माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. तर आज आम्ही निघाले आहेत सफाला गावामध्ये. सफाला गावामध्ये जे आमचे गुरुवर्य आहेत श्री प्रकाशजी काले, हे पण वृक्षप्रेमी आहेत खूप. अभिनेता सयाजी शिंदे खास भेटण्यासाठी आले होते. तर त्यांच्याशी आज आम्ही तुम्हाला भेट करून देणार आहेत आणि त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहेत आणि बऱ्याचशा झाडांची माहिती घेणार आहेत, त्यांचे उपयोग आणि औषधी आहेत काही किंवा वेली आहेत, झाडं आहेत, पानं आहेत, तर त्यांची माहिती घेणार आहेत. तर चला आता आपण जात आहेत, मी आणि माझा मित्र भूषणजी ठाकूर त्यांच्या घरी जात आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला मित्र.
तर आता आम्ही पोचलेले आहेत आणि आपण पाहू शकतील तर एंट्रीला सर्व हिरवगार दिसत आहे, भरपूर झाडं दिसत आहेत.
नमस्कार. आज योगेश भोईर आणि मी माझे गुरुवर्य प्रकाशजी काळे जे वृक्षमित्र आहेत त्यांच्या घरी आलो आहे आणि अगदी त्यांच्या घरी येताच एक वेगळीच अनुभूती येते. काय योग्य अगदी थंडावा आणि खूप आपल्याला भेटतील ते थोड्याच वेळात.
हा, आणि थंडावा आहे एकदम.
खरं सांगितलं तर योगा इथे दाखव, इथे फार पूर्वी म्हणजे मी खूप वर्ष इथे आलो आहे माहिती घेण्यासाठी आणि या परिसरामध्ये खूप सारी झाडं होती. खूप म्हणजे अगदी आयुर्वेदिक ह्याच्यातली आसपास 200-250च्या वर झाडं होती आणि पाण्याची उपलब्धता नसल्यामुळे नाईलाजाने ती त्यांना द्यायला लागली सर्व झाडं. पण आता आपण बरीचशी झाडं आहेत तर त्याची माहिती आपण घेऊ त्यांच्याकडून नक्कीच. तर मला वाटतं गुरुवारी आमच्या घरात असतील, तर आपण थोड्याच वेळात त्यांची भेट घेऊया.
अरे वा, या.
नमस्कार गुरुवर्य.
नमस्कार.
खरं तर तुम्हाला बरेच वर्षांनी, तुम्ही मला नेहमी भेटतात पण बऱ्याच काळाने मी तुमच्या घरी आलो.
वृक्षदेवता तुम्हाला सदा
तर हे आहेत आमचे गुरुवर्य.
खूप आनंद झाला.
खरं तर मी तांदुळवाडी गड आणि परिसरात मला थोडंफार जे अल्प झाडं माहिती आहेत किंवा परिचय झाला तो माझे गुरुवर्य श्री प्रकाशजी काळे यांच्यामुळेच, आणि मी त्यांच्याकडून शिकतोय. खरं तर आपल्या सफाळ्या भागात इतकं मोठं व्यक्तिमत्व असताना सुद्धा ह्या गोष्टीचा कोणी लाभ नाही घेत की म्हणजे म्हणतात तसं की पिकतं तिथे विकत नाही, की बाहेरची लोकं येऊन म्हणजे सयाजी शिंदे खास येऊन त्यांची भेट घेतली. आणि आपल्याला माहिती आहे त्यावेळेला आपल्या घाटात असणारा अजान वृक्ष हा परिचित झाला सर्व लोकांना तो गुरुवर्यांमुळेच. आजही आम्ही त्यांच्याकडून बरीचशी माहिती घेणार आहेत आणि आज आम्ही विशेष झाड जे त्यांनीच माहिती दिलेली आहे आणि पेपरातही आलेलं आहे त्याचं आर्टिकल, कुठलं वरुण वायवर्णा म्हणून झाड आहे जे कमीत कमी मला वाटतं 70-80 वर्ष जुनं असेल, 100 वर्ष असेल.
वरुण वृक्ष, वायवर्णा. हा जास्त आहे, 100 वर्षाचं, कमीत कमी 100 वर्षाचं.
तर आम्ही ते जाऊन बघणार आहेत आणि त्याची माहितीही घेणार आहेत. तर काही गप्पा आता आम्ही त्यांच्यावर घेणार आहेत, त्याच्यानंतर ते तुम्हाला त्यांच्या गार्डनमध्ये असणाऱ्या झाडांची माहिती देणार आहेत.
पाणी नव्हतं, आत्ता आलं तेव्हा यांना पाणी मिळालं. हां, आता ही झाडं आहे बघा, ती तुला महत्वाची आहे का?
आता टेन्शन नाही राहिलं, पाणी आहे मग टेन्शन नाही. मला एक सांगा ते मी
हे बघा, एक सताप म्हणून आहे, तुम्हाला थोडक्यात दाखवतो. अजून आणायचे आहेत मला भरपूर. वास हां, असं असं करा थोडा आणि वास घ्या.
शेतात काय खाऊ?
त्याचा रोज 2-3 चमचे लहान मुलाला पाजला ना, कफ बकबका उकून पडतो. तसं त्याच्या गळ्यात बांधायचं याचं.
तुम्हाला माहिती की तुम्ही मला एक झाड दिलेलं की ते चघळलं का मग गोड नाही लागत, ते कसलं झाड होतं?
ही सताप. हां हो आहे ना, ते मधुनाशिनी. हे बघा, हे पचोली, याचा वास घ्या, पचोली वास घ्या.
मधुनाशिनी.
मस्त वास येतो.
याला मरवा म्हणतात.
हा हा, मरवा मी साधारण हा.
हा बघा. हा, नाही जास्त चोळू नका, नुसतं चुरगळून वास घ्या. चोळला तर येणार नाही.
हा, मरव्याचा वास काय येतो मस्त.
हा बघा, नुसतं चुरगळून वास घ्या, नुसतं ते त्याच्यावर चोळलं तर.
हा. हम्म. खूप, हो, खूप भारी.
हा बघा, मरवा.
मरवा.
मरवा. <laughs>
हे हे कसलं आहे?
सर्पगंधा. तर हे लघु सर्पगंधा, याच्या मुळांचा उपयोग होतो.
सर्पगंध. अच्छा अच्छा.
लघु.
खा ना फक्त, मग काय होईल ते बघ.
होय.
हे खाल्ल्यावर पण गोड नाही लागत?
अक्कल का नाही नाही, लहान मुलं आणि बोबडं जर बोलत असेल लहान मुलं, त्याला जर हे मधामधून दिलं चाटण रोज तर ते.
पण खातो. हा हा, बोबडा. हा
हा अक्कल. हे ओवा, पान ओवा, भाजीचा ओवा.
हा, वा.
आता मी करतो इथे भरपूर. ते सिट्रोनेला म्हणून आहे, ते पाती चहा नाही, ते भरपूर उंच होते, एवढा उंच गेला होता सिट्रोनेला.
हम्म. हा.
ह्याच्यात तेल काढतात.
हम्म.
गवती चहाचाच प्रकार, पण तो हा सिट्रोनेला आहे, गवती चहा नाही. याच्यापासून सिट्रॉल म्हणून निघतं आणि गवती चहामधून सिट्रल निघतं, सिट्रल.
हम्म. हे पाण्याचं असंच केलं आहे की काय लावलं इथे? काळं काळं पाणी येते.
नाही, ह्याच्यामध्ये ही होती पानकमळ.
जिभेला जलजल करते.
ते पानकमळाचा देव आहे तिथे पानकमळ चढवतात.
तू बघ ना काय होईल ते.
नाही, 5 प्रकारचे मसाल्याचे वास येणार,
हम्म.
5 प्रकारचे मसाल्याचे वास येतात. हे दमवेल म्हणून आहे. 2 पानं रोज खाल्ली की दम नाही लागत, दमा बरा होतो.
अरे वा, हे योग्य बघ किती मस्त वास येतो.
दमवेल, हे बघा, हे दमवेल आहे.
अरे,
हां, दमवेल
ही आपल्याकडे असतात की कुठून मागवलेत तुम्ही?
नाही, ही आणली मी दमवेल आपल्या जंगलामध्ये किंवा अशी नाही आहे दमवेल.
नाही ना?
आणि ही लसूण वेल, ही पण एक छोटीशी झाड आहे, परंतु याला लसणीचा वास येतो. याला सुंदर फुलं येतात. सुंदर फुलवेल आहे, लसूण वेल.
हम्म. आपल्या जंगलात लावायला लागेल.
हा जंगलात. आणि हे बघा, हे झालेलं माझ्याकडे आता फुलं त्याची खडली आता सीझन त्याचं.
हे ना अजान वृक्ष.
अजान वृक्ष.
हा, यस.
हे बघा, याच्यावरची ही बिया पण, ही बघा बिया खिशात ठेवा, रुजतील.
अजान वृक्षाचं थोडंसं माहिती द्या थोडीशी. हा, रुजतील ना?
हा, हे लाल झाले, हे बघा खिशात ठेवून द्या.
हम्म, हम्म.
गुरुचं स्मरण करा, रुजत झाला फार जुनी.
हे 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 झाड जरा थोडीशी माहिती द्या ना.
हा अजान वृक्ष.
अजान वृक्ष कुठे आहे ते?
हा बघा, अजान वृक्ष आपल्या घाटामध्ये एक आहे. आणि जो अनेक खांब, एक सुकी टांगळी त्यांनी पुरली समाधीस्थानी, संजीवन समाधीस्थानी, कुठे आळंदीला, तर तिला पानं फुटली.
हम्म. आळंदी. हम्म.
सुकी फांदी म्हणजे एकदम सुकलेली काडी टोचली समाधीजवळ, त्याला त्यांनी पानं फुटली.
हम्म.
संजीवनी समाधी आहे ना, संजीवन समाधी ज्ञानेश्वराची.
हम्म. हम्म.
तर ते अजान म्हणजे हे प्रत्येक वेळ ह्याची पानं वेगवेगळी येतात प्रत्येक झाडाचं, आणि एकासारखं एक नाही. इथे एकदा समोरासमोर, एकदा इकडे तिकडे कुठे असं पानं आहे.
हम्म.
आणि याची उंबर, पिंपळ आणि वड याचं एकत्रीकरण केल्यावर जी चव असते त्याच्या सालीची, ती अगदी म्हणजे साल खातो तशी, पण एकदम गोड नाही, पण थोडीशी गोडसर आणि अतिशय.
हम्म. हम्म.
सुंदर झाड आहे. आणि हे असं म्हणतात की हे नवनाथ होऊन गेले,
हं, हं,
त्यांचे जे शिष्य जिथे समाधी घेतात त्या ठिकाणी हे रुजतात, असं आख्यायिका आहे.
हं. अच्छा.
तर आपल्या इथे घाटात एक झाड आहे, ते शोधून काढलं आहे मागे.
हो, हो. मला आठवतं की मला वाटतं हे आलेले ना, सयाजी शिंदे आलेले.
हो हो, सयाजी शिंदे.
सयाजी शिंदे इतक्या लांबून खास भेटायला आलेले गुरुना.
हां, नाही, मी झाड झाड शोधून बरीच वर्ष झाली त्यांना. मग ते माझे मित्र आहेत सयाजी, माझं बोलणं झालं, हे झालं, ते म्हणे झाड बघण्याकरता नक्की येतो आणि ते झाड बघण्याकरता आले इथे आणि त्यांनी दर्शन पण घेतलं, हे पण झालं आणि मग ते.
हं. आपण कधी तुम्हाला झाडांची माहिती पाहिजेत असली तर तुम्ही येऊन सरांना भेटू शकतात.
हो हो, माझे 8 पुस्तकं प्रकाशित आहेत.
ते सफाळ्यालाच राहतात. आपल्या व्हिडिओच्या इथे आम्ही त्यांचा नंबर देऊ, म्हणजे तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा.
हां,
किती पुस्तकं?
हो, 8 पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत. त्यातली माझं वनस्पती बाड म्हणून जे आहे 214 झाडांची माहिती, आणखी दुसरं 100 झाडांची माहिती, म्हणजे वनस्पती बाडमध्ये जी झाडं आली नाही त्या व्यतिरिक्तची 100 झाडं जी होती आपल्या परिसरातली म्हणा किंवा आहे, तर ही 2 पुस्तकं अत्यंत वृक्ष ज्यांना जाणून घ्यायचे आहेत, म्हणजे औषधे म्हणा किंवा इतर माहिती, झाडांचे प्रकार, ते कुठे असतात, त्यांच्यासाठी फारच उत्तम.
हां हां, माझ्याकडे आहे. अ, हं, हं, हं. आता उपलब्ध आहेत? हो. हं, हं. बरोबर. माहिती.
आणि ते महाराष्ट्रभर कुठच्याही खेड्यापाड्यात गेले ते प्रत्येक खेड्यात एक तरी माझं पुस्तक मिळेल, कारण ते प्रॅक्टिकल वापरात आलेली पुस्तकं आहेत आणि ती स्वस्तही आहेत त्या मानाने.
हां. मी पण तुमची दोन पुस्तकं आहेत माझ्याकडे. एक तुमच्याकडे मनुष्य आणि राशी आणि नक्षत्राची वनं म्हणून पण पुस्तक आहे.
हां, नक्षत्र. हो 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 हो, गावोगावी नक्षत्रवन, घरोघरी आराध्य वृक्ष असं पुस्तक, म्हणजे माणूस आणि ते नक्षत्र, त्याची देवता आणि वनस्पती यांचा परस्पर संबंध आहे, वेव्ज आहेत, एकमेकावर परिणाम घडवतात असं.
हां, आता खूप छान आहे. बरोबर. हां. हो हो. अगदी.
आता जे 18 पुराणं आपली आहेत त्याच्यात लाखो श्लोक आहेत.
तुम्ही सांगितलं तेव्हापासून. हां.
आता तर आपण समजा रामायण जरी धरलं आहे, एका पुराणात नाही, रामायण समजा अगदी आत्ताचं धरलं तरी त्याच्यात असा जांबुवंताने असा उल्लेख केला आहे की जांबुवंत म्हणतो की आपण जेव्हा दूर अंतराळात जातो तेव्हा आपली लांबी वाढते, तसे त्याची जांबुवंतीची लांबी त्याने काहीतरी वाढवली.
हं. अच्छा.
बघा गोष्ट पुराण आपण जे म्हणतो अरे काय पुराण रामायण जुनं आहे मोठं आहे, असं नाही आहे.
हो हो.
तर ती आता सिद्ध झालं. अंतराळातल्या लोकांनी तिकडे गेल्यावर सांगितलं की अंतराळात जेव्हा मनुष्य जातो त्याची नक्की उंची वाढते, लांबी, आणि खूप वाढते ती.
हां, वाढते वाढते. हां.
हे आत्ता सिद्ध केलं तेव्हा तो जांबुवंतांनी जे सांगितलं होतं ते किती बरोबर आहे हे बघा.
हं.
म्हणजे त्यावेळी घडलेल्या घटना आहेत त्या.
बरोबर आहे का नाही? हां हां, चालू वाढ.
खाली पर्णी
पण हे आपल्याकडे होतं म्हणजे जंगलाला असतं?
उत्तम. आपल्या जंगलात भरपूर असतं. ह्याला आता तुम्ही थोड्या दिवसांनी याल तर शेकडो शेंगा येतात, बारीक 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 बारीक, त्याच्यात बी येतं ना आहे, तुम्ही बघणार आहे.
हां हां, मी बघितलेलं वाटतं. हां.
शालीपर्णी एवढं उंच झुडपं होतात आणि लघु पंचमूळ म्हणजे दशमूळ काढ्यातली जी लहान 5 मुळं आहेत त्याच्यामध्ये हे प्रमुख आहे.
हं. हां हां. पण हे हां हां
सालवण, पिठवण, गोखरू, रिंगणी म्हणजे भुईरिंगणी आणि डोरली ही लघु पंचमुळे आहेत.
हां, डोरली.
आणि टेटू, बेल, शिवण, अरणी, आणखी एक टेटू, बेल, शिवण, अरणी आणि पाडळ ही 5 मोठी झाडं असं मिळून दशमूळ काढा म्हणतो.
आपल्या जंगलात डोरली आहेत. पाडळ.
दशमूळ पाडळ, पाटला, पाटला वृक्ष, पांढरं नाही ते तुम्ही
पाडळ म्हणजे ते पांढरं खोड असतं ते. तेच ना. त्याला पावसाळ्यात पानं येतात ते हिवाळ्यात.
नाही नाही, पाडळ म्हणजे आपल्या माथा आहे ना जिथे हे संपतं चढून उतरून, त्याच्या ह्या साईडला एक पांगार आहे मोठा आणि त्याला लागून आहे ते पाडळ, पाटला वृक्ष, जो जैन धर्मियांना सुद्धा प्रिय आहे.
हां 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 हां. म्हणजे त्याला फळं वगैरे कशी येतात?
जैन धर्मी शेंगा येतात
फळं कशी येतात त्याला पाडळला? लांब्या?
पाटला, आणि निळसर बारीक तुऱ्यासारखी फुलं येतात, पाटला वृक्ष. अशा लांब लोंब त्या कुड्याच्या शेंग्याहून पण सरळ लांब, त्याला पाडळ म्हणतात, पाटला नाही, हां पाडळ.
मग बघितलं असेल, बघायला लागेल. अच्छा अच्छा, मग मी बघतो. पांगारा आहे तो माहिती आहे मला, मी बघतो एकदा तिथे. हं.
तर ही 10 मिळून दशमूळ होतं. तर यातलं हे प्रमुख एक झाड आहे.
हां
माझ्याकडे 10 झाडं होती, आता मी ते करतोय कारण पाणी आलं, वरुण देवता प्रसन्न झाली माझ्यावर, पाणी आलं.
हां. ते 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 हां हां, मला मला उलटा <laughs> मला आनंद आहे उलटा त्याचा.
हां
ही पण वेल आहे का कसली?
हां, ही आहे ही रानजाई.
हां हां.
रानजाई म्हणतात ना त्याला, असे सफेद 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 संपूर्ण आहेत, सफेद सफेद, हो, सफेद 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 फुलं येतात.
आपल्या घाटात आहेत मला वाटतं ते माकडं असतात तिथे असतात ती.
ही दुर्मिळ आहे आपल्या घाटात, ही जास्त नाही आहे.
हा ना. आणि ते ते खालती आहे ते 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 कुंडीत आहे ते.
हे पाती आहे ना, हे विलायती म्हणजे रिबन प्लांट, हे शो पीस आहे पाती.
हा हा. असंच आहे. अच्छा अच्छा.
हो, शो पीस आहे. असं भरपूर एक झोर आहे, कडुनिंब आहे. हे मिरी आहे ना, ही बुश मिरी कुंडीत लावून त्याचं उत्पन्न घ्यायचं.
हां
3 फूट उंच होते आणि पूर्ण सावली, जरा उन्हाचा कवडसाही पडता कामा नये.
हां हां. अ,
ते आता पिकत आली बघा बुश मिरी.
अच्छा अच्छा. हो हो हो, म्हणजे वेल नाही मिळत हा?
वेल नाही हा, हा झुडपी 3 फुटच वाढवायचा असतो आणि कुंडीमध्ये घरात मिरी तयार करता येते.
अरे वा, खूप छान.
ही जर तुम्ही 10 कुंड्या घेतल्या आणि मिरी केली तर तुम्हाला वर्षाला पूर्ण उरेल एवढी मिरी घरात मिळते आणि उरलेली विकता येते.
हा.
महाग आहे आता ही.
अरे वा.
ही सुद्धा आता मला वाटतं 1000 रुपये किलो आहे.
हा, हे तुम्ही कुठून आणलाय तरी? तुम्ही
हा मी इथून आपली हे आहे ना घोलवड AM नर्सरी.
आपल्या इथूनच आणलाय?
हो, मी जी झाडं आणली, एक झाड देशासाठी अशी संघटना तयार केली, त्यात 22 सदस्य आता झालेले आहेत.
हा हा.
आम्ही थोडे थोडे पैसे जमवतो महिन्याला एक 50 रुपये वगैरे, कोणी आम्हाला आणखी 200 रुपये 300 देणगीही दिलेले.
हम्म,
ते जमले की आम्ही जातो, झाडं आणतो आणि ते लिहून ठेवतो तिकडे बोर्डवर की ही सगळे आम्ही रुद्राक्ष, रक्तचंदन, त्याच्यानंतर चंदन, त्याच्यानंतर द्राक्ष,
हम्म, हम्म.
हं,
सगळ्या प्रकारचे वेल झाडं सगळी आणलेली होती गेल्या वर्षी आणि 300 झाडं जवळजवळ लावून दिली.
हं,
ती अशी दिली की तुम्ही फक्त नोंद करा आणि आम्हाला सांगा, आम्ही येऊ तिथे. म्हणजे मी प्रत्यक्ष लावून दिलेले आहेत खड्डे खणून.
हं, हं.
त्याच्या घरी जाणार, दाखव कुठे लावायचं आहे, इथे लाव म्हणजे चांगलं होईल, खड्डा खणणार, लावून देणार. असे 300 झाडं गेल्या वर्षी लावली.
आम्ही सफाळा स्टेशनपासून आलो दोघं, तर आम्ही खूप झाडं बघितली आणि ते फुलले तर सुंदर दिसतात.
हां हां हो हो.
म्हणजे भावा आहे त्याच्यामध्ये, तामण आहे, तामण आणि कांचन आहे.
आता बहावा येईल, बहावा फुलेल, कांचन आहे, बहावा आता येईल, आता फुलेल बघ खूप खूप.
हो, खूप सारे. हो हो, बघितलं आम्ही, मस्त फुलं आले झुंबरवाले.
तर आणि मी इकडे पण लावून दिली. आता त्याच्यापैकीच हा एक तुम्ही जो मधुनाशिनी म्हणता ना, आता तुम्हाला नंतर खा, आधी नको हा हे खाऊ नको आधी पान.
हां हां.
मी तुम्हाला मी केलेलं सरबत देणार आहे, आवळ्याचा ज्यूस, आणि नंतरच मग तुम्हाला हे खायला देणार आहे.
<laughs>
हे मधुनाशिनीचे वेल आहे.
अ, हा, मी तेव्हा खाल्लेलं ते.
आणि हां, आणि दुसरं जे आहे, थांबा, वा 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 वा, काय डेव्हलप झालं हो, माझं लक्ष नव्हतं पाणी मिळाल्यावर.
<laughs>
वा, ही दोन्ही विरोधी आहेत एकमेकाच्या. हे साखरेच्या 200 पट गोड आहे, बघा खाऊन.
नंतर नंतर खाऊ की आताच खाऊ?
मधुपर्णी म्हणतात. नाही, आधीच खा, हे गोड आहे, ह्याचं काय बाधा नाही.
खरं सांगितलं तर मी आज खरं तर गुरुवर्यांकडे खूप काळाने आलो.
हे घ्या.
पूर्वी माझे नेहमीच त्यांच्याकडे येणं जाणं असायचं आणि त्यांची झाडं, खरं तर झाडं त्यांची गेली त्यामुळेच मला, त्यांनाही खूप दुःख झालं पण मलाही झालं, कारण मला आठवतं इथे ह्या भागामध्ये खूप सारी झाडं होती.
हा मधुपर्णी म्हणजे स्टिविया. नाही, तशी पूर्ण गेली म्हणता येणार नाही अजूनही. मी याला म्हणतात मधुपर्णी, स्टिविया म्हणतात.
ना.
आणि हे तिकडून ब्राझीलवरून वगैरे दक्षिण अमेरिकेतून आलेलं आहे आपल्याकडे. त्याचा उपयोग आहे डायबेटीससाठी.
हा ना.
म्हणजे डायबेटीसमध्ये ज्याला शुगर चालत नाही त्याला ह्याची स्टिवियाची पावडर भरपूर चालते.
हम्म, हम्म.
म्हणजे साखरेऐवजी
हा हा, म्हणजे वाढत नाही का?
एक चमचा जर स्टिविया पावडर घातली तर 20 कप गोड चहा होतो आणि त्याची गरज भागते गोड चहा.
अरे वा. पण हे आता आपल्याकडे कुठे कुठे होतं ते?
आपल्याकडे रेअर आहे ते, पंजाब, हरियाणा आणि काही गुजरातमध्ये थोडी लागवड आहे, पण ती पुन्हा पुन्हा होत नाही.
हम्म.
एवढी उंच होते ती 2-3 फूट.
हा.
पांढरट फुलं येतात त्याला छानशी आणि रुजवायला बघतायत काही ठिकाणी.
हो हो.
आता चालू आहे प्रयोग, सक्सेस झाले, पण पाहिजे त्या प्रमाणात अजून लागवड नाही.
हा. नाही होत ना.
पण पंजाब आणि हरियाणामध्ये याची लागवड आहे आणि गुजरातमध्ये आहे चालू छान.
हा हा हा.
आणि त्याचा उपयोग आपल्याला खूप उपयोग आहे त्याचा. आणि हे जे
लादळ.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तुम्हाला तर दुसरा भाग येणार आहे, कारण बरीचशी खूप माहिती आहे झाडांबद्दल. तर दुसऱ्या आपली व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.